आईला किती उशीर झाला थांबलो, या गाडी पण कुणाची येईना झाल्या. आईला येतंय का नाही कोण?
मावशे, चिकन गुन्ह्या झालाय तुला, वेळच्यावर गोळ्या वेळा खात जा.
ओ दादा थांबवा की,
बोला की.
मला तिथं सोडा की.
चालतंय की, सोडतो की.
मागं बसा की, मी गाडी चालवतो. बसा, बोला फोनवर तुम्ही, मी चालवतो.
बरोबर बरोबर, चालते चालते, चालव.
हा
चालवशील ना हो नीट?
हा चालेल चालेल, बसा.
हा हा, चालते चालते.
जाऊ दे का? हा
मावशे, चिकन गुन्ह्या झालाय तुला, आणि चांगलं चुंगलं खात जा जरा, अशी चांगली जरा टुमटुमी धू. आणि बस घेऊन यायला लागलोय मी तुला, काही टेन्शन घेऊ नको. जेवायला जरा चांगलं जपत जा. हा चालतंय, ठेवू का? हो दादा, थांबवा थांबवा.
हा okay
Thank you बरं काय इथं सोडल्याबद्दल.
okay ओके ओके, welcome.
हा हा, काय टेन्शन.
गरीबाला मदत करतो आपण, जाऊ का? चला.
हा, चांगला आहे माणूस. आईला माझीच गाडी. ए थांबे थांबे, ए थांब, अरे थांब.
अरे राहू दे, thank you म्हणायचं असू दे, जावा मामा.
अरे thank you नाही, माझीच गाडी आहे, सोड.
तुझ्या
अरे थांबे, गाडी दे. अरे
ए प्राजू थांब ना.
काय आहे?
अगं काल तुझ्या पप्पांना चुकून माझ्याकडं लागलं, सॉरी बरं का.
बर बर, असू दे, जा आता, परत असले उद्योग करू नकोस.
ऐक की, मला तू लय आवडतेस, मला तुझ्याबरोबर लग्न करायचंय.
अरे पण माझ्या पप्पांना श्रीमंत जावई पाहिजे.
अगं मी पण लय श्रीमंत आहे.
तू श्रीमंत आहेस हे मला कसं पटणार?
अगं पटाय काय, मी लय वस्तू दान केले ते कोणाकोणाला.
काय काय दान केलंस?
आता अ मामा मामा, ही जरा गाडी घेऊन जावा, न्या तुम्हाला. हा गाडी दान केली बघ की.
अरे पण
माकडा पोरगे म्हणून सुटते तुला, दाखवलं असतं तुला.
हा हो ओके, जावा जावा जावा.
काय म्हणाला तो?
Thank you म्हटला मला कानात येऊन, thank you म्हटला गाडी दिल्यामुळं.
अरे यार, तू तुझी गाडी दान केलीस त्याला?
नाही त्याचीच होती, घेऊन गेला.
काय?
म्हणजे दिली त्याला, पैसा लय ठेवायचा का ना, असं दान करतो मी कोणाकोणाला.
तुझा हा दानशूरपणा बघून ना मी खूप इम्प्रेस झाले तुझ्यावर.
मग काय येऊ तुमच्या पप्पांच्याकडे तुझा हात मागायला?
2 दिवसांनी ये.
बरं बरं येतो. I love you.
I love you too Vaibhu.
Okay bye, येतो 2 दिवसानं.
Bye bye.
आईला प्राजूला बोललोय तर मी लय श्रीमंत आहे, पण खिशात रुपया नाही. तिच्या घराला जाताना घालायसाठी एखादा नवीन ड्रेस तर घेतला पाहिजे. आईला कुठनं आणू पैसे? हा आयडिया. आता कोणाला ओळखत नाही मी, आता मस्तपैकी भीक मागतो आणि पैसे मिळवतो. अंधे के नाम पे दे दे बाबा, अंधे के नाम पे दे दे बाबा.
भाड्या, मी बाय आहे, बाबा नाही.
आजी मला दिसत नाही काय. अंधे के नाम पे दे दे बाय.
हात पुढं कर.
थर्टी ना व हात पुढं कर.
बर बर, हातावर देते वाटतं पैसे म्हातारे.
ही तपकीर वाड्यानं वाटायला लाग.
ए छी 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 म्हातारे, पैसे दे, तपकीर कशाला देतेस?
पैसे नाही ती पीठ देऊ का?
पीठ?
ह.
आईला पीठ विकून पैसे करा येतील. बर दे दे म्हातारे, पीठ दे.
ही धर.
हा धन्यवाद आजी, वाता पोत्यात. हा ओके, thank you. चला.
ऐ, डबा कुठे घेऊन निघालाय?
सॉरी सॉरी आजी, सॉरी.
अंधे के नाम पे दे दे बाबा.
ए भाडे हो पुढच्या घरात.
पुढच्या घरला जाऊ. बरं बरं
भाडे चप्पल तिथं ठेव.
बरं बरं, ठेवतो ठेवतो. पोत्यात घालून म्हातारे.
अंधे के नाम पे दे दे चश्मे वाल्या.
हा, तू तर आंधळाच नव्ह का?
अंदाज पंचे बोललो. चष्मा वाला आहेस काय तू?
हो हो.
हा काय तर द्या की घरी मला पैसे बिशे.
पीठ आहे, देऊ का?
हा दे दे.
घावलं असतं तिच्या आईला.
द्या लवकर, गडबड आहे मामा.
अ इकडं, अरे इकडं इकडं थांब.
ओके.
ए हो तिकडं.
ए ए, पडलो की मामा. अंधे के नाम पे गंडीवाला बाबा.
आईला आंधळ्याची ऍक्टिंग करता करता घावायचो, चष्मा काढून ठेवतो आणि साधी भीक मागतो.
ओ मामा, मामा
गरीबाला काहीतरी पोटाला दे की.
काय देऊ बाबा?
पैसे द्या, नाहीतर पीठ सुद्धा चालते.
पीठ चालतंय तुला?
होय.
बरं असं करा, आतल्या खोलीत जा आणि तिथं पिठा डबा आहे, त्यातलं पीठ घे जा. जा जा घे जा बाळा,
बर बर. आईला काय देव माणूस आहे, हाताने घे म्हणते मला.
जा घे जा घे जा जा.
घेतो घेतो मामा, thank you.
हा हा.
हा डबा आहे वाटतं इथं. आयशा. हा
आहार तुला जरा पीठ घे म्हणल्यावर तू डबाच ओतलास वी. आणि इकडे डबा.
अहो मामा, माझं पीठ आहे. अहो अहो माझं पीठ आहे मामा.
माझं पीठ आहे वी. हा ह्यातलं ओतून घेतलंस. हा
अहो अहो माझं नाही, त्यात मोकळा होता.
हा बघ, हातानं असं घ्यायचं असतंय पीठ. आणि तू काय केलंयस, तू डबाच ओतून घेतलायस वी. जायत ना
आहार शान आहेस की. एक काम करा की मामा, ही पण ठेवा की तुम्हाला.
शान. हा अरे तुझ्या भाड्या.
पप्पा, मला एक मुलगा आवडला आणि मला त्याच्याशी लग्न करायचंय.
काय भेटाय बोलू त्याला, मला आवडला तरच त्याच्याबरोबर मी लगीन करणार.
काय?
आपलं ती तुझं लगीन लावून देणार.
हा, आजच येणार आहे तो.
बर बर.
हा.
हवरे आबा, आ हवरे आबा, बाहेर या.
काय रे वैभ्या?
काय नाही आबा, मला पुरगी बघायला जायचं आहे. तुम्हाला जरा ह्यातला अनुभव आहे बघा बघीचा, तुम्ही काहीतरी बोलचेला चला की माझ्यावर.
अरे चल की मग, माझा धंदाच आहे तो मध्यस्थीचा. आत्ता पातूर 300 जणांची लपडी धरली ती म्या. 300 जणांची लग्न जुळवली ती म्या.
बरं बरं चालतंय, चला.
हा, पण माझा अजून झाल्या नाही लगे.
होईल होईल तुमचं होईल, पाय साळा करा आणि चला लवकर. पडचीला हळू या.
वैभ्या थांब जरा, हात पाहिजे तुम्ही.
बरं बरं धुवा लवकर, तर जोडीदाराला फोन करतो. हॅलो भावा, काय नाही बघ, प्राजक्ताच्या घरला निघाली लग्नासाठी तिचा हात मागायला. होय, मी आणि हावरे आबाला घेऊन निघालोय. हा हा चालते, ठेव. आ हावरे आबा, झाला का ना हात पाय धुवून?
अरे वैभ्या थांब, माझं चप्पल गेली.
बर बर, उठा जरा.
आईला काठी गेली.
काय हा ही जरा
अरे माकडा चप्पल दे की, काठी कशाला दिल्यास?
काठी नको आहे
नको
हा ओके.
जातो मी घरला.
ए देतो देतो देतो. गावात हे जरा मला म्हातारे अवघड आहे लंगडे असं म्हणे. आणि घाण पाणी कसलाय रे.
अरे वैभ्या, अजून किती लांब आहे पोरगीचं घर?
आले आले जवळच आले. आणि हावरे बा बघा, पुरगीच्या बाण काय पण विचारू दे, सगळं वाढवून सांगायचं.
बर बर, कळलं कळलं.
कळलं का? वाढवून सांगायचं सगळं.
हा कळलं कळलं.
हा ओके चला.
या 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 पाहुण. हा तू परवा तूच मला बुक्की मारलेली नव्ह का?
नाही नाही, तो माझा जुळा भाव असते, मी पुण्यात असते.
बर बर, सॉरी सॉरी.
पप्पा, हा वैभव आणि हा खूप श्रीमंत आहे.
होय.
आणि हे कोण आहे?
हे आमचे काका आहे, ती शेजारचे हावरे काका. नुसते आडनावाला हावरे आहे ती, बाकी हावरे नाही.
बाळा, शिक्षण किती झालंय तुझं?
माझं 15वी झाले माझे.
15 कुठं 30, 30वी झाल्या, 30वी.
हा म्हणजे 15वी नंतर एक कोर्स झालेला.
10 कोर्स झाले तेच. अरे तुझ मला की वाढवून सांगायचं.
एवढं पण नाही.
बर, मुलाला जमीन किती?
2 एकर.
2 एकर कोरडवाहू आणि 4000 एकर बागायत जमीन आहे आणि हायवे कडे 900 एकर जमीन आहे.
हाय हाय.
बर, मुलाला भाऊ किती?
भाव नाही मला, भाव नाही.
बर, मुलाला वडील?
वडील आहे तिघे.
4 वडील आहे ती आणि हायवे कडेला 3 आहे ती.
म्हणतेस ती.
अरे मला वाटलं वाढवून सांगायचं आहे.
वडील एकुलता एक असते ती, वाढीत कुठे?
हा, एक होता एक वडील आहे याला.
बर, मुलाचं वय किती?
वय बघा 22 वर्ष.
40 वर्ष वय आहे. हे बघा कलप करून आलाय.
पुरी, मुलाला खोकला आलाय, पाणी आण जा.
नुसतं पाणी आण नको, दारू टाकून आण. दारू शिवाय एक घोट घेत नाही पाणी.
पुरी लवकर ये, परत खोकला आलाय.
नुसता खोकला नाही, टीबीचा खोकला येऊ. आता रक्ताचे उलटे करतोय बघा.
हा तुमच्या तर आता पुरी दांडकान घातलं.
एक नको 4 दांडक्यान, त्याशिवाय भागत नाही आमचं.
हा तुमच्या तर आता
मार नका तेच, पायाला लग्न आहे ती.
होय, तुझ्या तर आता.
पप्पा,
हा.
हा पैशाचं बंडल कुणाचं आहे?
माझं तर नव.
मग कुणाचं आहे आई?
ए, माझा पैशाचा बंडल आणा इकडं.
काय, खरं सांग कुणाचं आहे?
अहो, माझाच आहे. हे बघा, हे तीन पैशाचं बंडल आहे तिकडं आणि तो चौथा तुमच्या हातात आहे, आणा इकडं.
हा, कुठं आणलंस एवढं पैसे?
अहो, माझंच आहे ते. माझं अजून लगीन झालेलं नाही. कसला खर्च नसतोय मला, पैसा नाही काय माझ्याकडे.
काय, तुमचं अजून लग्न नाही?
नाही.
पोरी, तुला अपंग मुलाबरोबर लग्न करायची इच्छा होती. ह्यो अपंग पण आहे आणि पैसेवाला पण आहे.
पप्पा, विचारा की त्यांना लग्नाबद्दल.
ए, माझ्या पोरगीवर लग्न करणार काय?
हा, हे तयार असली तर मी दीड पायावर तयार आहे बघा.
बर, उद्याच तांदूळ टाकूया गावातल्या मंदिरात.
बर बर, ती ठेव तुला खर्चाला.
हा.
भारी आहे.
ए, जमलंय जमलंय. ए ए.
आईच्या गावात म्हातार काय एवढं खुश झालं या? हावऱ्या, काय झालंय?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं.
मोरेश्वरं सिद्धितम बल्ला.
ए थांबा, माझं नाव राय. हा, माझं नाव राय.
काय?
ए बाय, कोण आहेस तू? तिकडे, मी नाही ओळखत तुला.
माकडा, पाण्यात लगीन झालंय आपलं. लग्नाची बायको आहे मी तुझी. मला या वैब्यानं आणि या ऋषान सांगितलं म्हणून मी इथं आल्या.
हो, अहो खोटं बोलते बाय, माझं नाही लगीन झालेलं.
पोरी, चलित ना, या माकडानं फसवलंय आपल्याला.
अहो ऐका तरी, अहो ऐका की ऐका.
म्हाताऱ्या, तुला या वयात लगीन करू वाटते? पिकलास की थेरड्या.
वैद्य ऋषा तुमच्या
ए, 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 हात लावा नाही त्यासनी.
बरं असू दे, प्राजू गेली पण माझी लग्नाची पाळण्यातली बायको मला मिळाली. जन्माची सुप्तीन झाली मला.
आहे ग, चावतंय लय डोक्यात.
पोरगा येऊ तुमच्या तर आता.